वादग्रस्त विधान करणारे मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांना अटक करा या मागणीसाठी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने पोलीस स्टेशनला घेराव घालून भिडेंच्या अटकेची मागणी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, माजी आमदार दिलीप सानंदा यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, राजाराम मोहन राय यांच्यासह राष्ट्रगीत आणि तिरंगा झेंड्याबाबत विविध वक्तव्य करणारे मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांच्या विरोधामध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये काँग्रेससह विविध पक्ष आंदोलने करीत आहेत. यामध्ये संभाजी भिडे हे खामगावातील एका कार्यक्रमामध्ये हजर झाले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पॅन्थर सेना, वंचित बहुजन आघाडी आदींनी भिडेंना खामगावात येऊ देणार नाही असा इशारा दिला होता. दरम्यान मनोहर भिडे हे नियोजित वेळी खामगावामध्ये पोहोचले आणि त्यांनी कार्यक्रम सुद्धा घेतला. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने भिडेंच्या अटकेसाठी चक्क पोलीस स्टेशन गाठून पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आंदोलन सुरू केलं.
मनोहर भिडे हा अत्यंत विकृत मानसिकता असलेला मनोरुग्ण आहे. वेगवेगळ्या महापुरुषांच्या संदर्भात सातत्याने विधानं करण्याचं काम या मनोहर भिडेकडे दिलेलं आहे. मागे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संदर्भात विधान केलं, जवाहरलाल नेहरूजींच्या संदर्भात विधान केलं आणि आता राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या संदर्भात विधान केलं. महात्मा गांधीजींच्या समोर संपूर्ण देश झुकतो, संपूर्ण जग झुकतं आणि या देशाचे पंतप्रधान हे देखील झुकतात. नरेंद्र मोदी देखील ज्या ज्या वेळेस परदेशात जातात त्या त्या वेळेस त्यांच्यासमोर झुकतात. अशा वेळेला या मनोहर भिडेंनी महात्मा गांधीजींच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलं, बेताल वक्तव्य केलं, त्याचा जाहीर निषेध आम्ही करतो. हा व्यक्ती राष्ट्रगीत मानत नाही, हा व्यक्ती या देशाचा तिरंगा आहे त्याला मानत नाही, हा व्यक्ती या देशाच्या घटनेला मानत नाही, त्याला मनुवादाची घटना पाहिजे आणि त्याचं खुलं समर्थन तो करतो. मग हा याच्यापेक्षा आणखी मोठा देशद्रोह कोणता होऊ शकतो? त्यामुळं या मनोहर भिडे या विकृत मनोवृत्तीवर तातडीनं देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे ही मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करत असताना आज आदरणीय राणा दिलीप कुमारजी सानंदा यांच्या माध्यमातून खामगाव शहर आणि तालुका काँग्रेसच्या माध्यमातून या भिडेंना अटक करा अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही सगळे इथे आलेलो आहोत आणि निश्चितपणे या भिडेला अटक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
यामुळे पोलीस प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली होती. काँग्रेस पक्षाच्या वतीने रोहित राजपूत यांनी मनोहर भिडे यांच्या विरोधामध्ये रीतसर पोलीस तक्रार नोंदविली आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधी, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, पंडित जवाहरलाल नेहरू, संत साईबाबा, आपला देशाचा झेंडा तिरंगा, आपलं राष्ट्रगीत याच्याबद्दल सातत्यानं बेतालपणे व्याख्यान देऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मनोहर भिडे हा सातत्याने करतोय. म्हणजे वेदनादायक ही बाब आहे. ज्या ठिकाणी तो भाषण करतोय, व्याख्यान करतोय, त्या ठिकाणी त्याला मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस संरक्षण, झेड सुरक्षा टाईप त्याला सुरक्षा ही त्याला दिली जाते. एकीकडे तिरंगा मानायचा नाही, एकीकडे राष्ट्रगीत मानायचं नाही. जो माझा राष्ट्रपिता आहे, ज्यांनी अहिंसेच्या मार्गाने या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं, त्याच्या विरुद्ध काही बोलायचं, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल काही बोलायचं, ज्यांनी देशाला स्वतंत्र मिळवून दिलं, थोर स्वातंत्र्य सेनानी अनेक वर्ष जेलमध्ये होते, तसे पंडित जवाहरलाल नेहरूबद्दल अत्यंत खालच्या स्तराचं वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, कारण की महात्मा गांधीचे आम्ही अनुयायी आहोत, म्हणून शांतीच्या मार्गानं, संवेदनशील मार्गानं त्याच्या विरोधात आज तो खामगाव शहरामध्ये आलेला आहे. सर्वात दुर्भाग्य बाब म्हणजे ही आहे, एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की याचा आमचा काही संबंध नाही, परंतु आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते सर्व भाजपाचे आजी माजी नगरसेवक, आकाश फुंडकर आमदार याचे जवळचे अशा लोकांनी हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे एखादा कोणताही कार्यक्रम घ्यायचा असेल तर पोलिसांची परवानगी पाहिजे. पोलिसांची परवानगी मी दुपारपर्यंत विचारलं तर पोलिसांनी म्हणाले आम्ही त्यांना परवानगी दिलेली नाही. तरी आज त्यांचे व्यापारी आघाडीचे इथं मसाल्यावाले त्यांच्या ठिकाणी त्यांचा मुक्काम व त्या माध्यमातून आमदार त्या ठिकाणी जातो, त्याच्या चरणी नतमस्तक होतो. याचाच अर्थ महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराला तो आज मोठ्या प्रमाणामध्ये तिलांजली देतो आहे, अशाच्या चरणी नतमस्तक हे भाजपवाली मंडळी होत आहे. महात्मा गांधीच्या जे विचार आहे त्या विचाराला अपमानित करण्याचा प्रकार हा भाजपची मंडळी, विशेष या स्थानिक आमदार व भाजपची मंडळी या ठिकाणी करते. आज या ठिकाणी तिथून त्याला जेव्हा नेलं त्यानंतर स्थानिक आमदार, भाजपाचे सर्व आजी माजी पदाधिकारी याच्या माध्यमातून हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी हे केलेला आहे. एकीकडे म्हणायचं आमचा त्याचा काही संबंध नाही, त्याला पूर्ण प्रोटेक्शन द्यावं, हे देखील घृणास्पद अशी बाब आहे. आज काँग्रेस खामगाव युवक काँग्रेसच्या वतीनं रोहित राजपूत या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देणार आहे. या तक्रारीमध्ये ठाणेदाराला ही तक्रार देऊन या तक्रारीमध्ये जर अशा प्रवृत्तीवर कारवाई केली नाही, त्याला अटक केलं नाही, तर परत तीव्र आंदोलन काँग्रेस जनाच्या वतीनं या ठिकाणी केला जाईल, अशा प्रकारचा इशारा या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये ही कैफियत आम्ही तयार केली. याच्यामध्ये सर्व त्यांचे व्हिडिओ क्लिप्स, पेपरामध्ये आलेली कात्रण, जो गुन्हा दाखल झाला अमरावती त्याबद्दलची सविस्तर माहिती, सर्व माहिती यामध्ये देऊन हा दखलपात्र गुन्हा आहे. दखलपात्र गुन्हा असताना देखील नॉन बेलेबल ऑफेन्स असल्यानंतर देखील पोलिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये गराडा त्यांच्या मागे या ठिकाणी पोलीस जाणून बुजून त्या ठिकाणी देत आहे. म्हणजे सरकार देखील जे विचार आहेत महात्मा ज्योतिबा फुलेंचे, महात्मा गांधींचे, हे विचार तुडवण्याचं पाप हे भाजपचं सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शांतीच्या मार्गानं या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देऊ. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी फिर्याद दिल्यानंतर त्याच्यावर अटक करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशी मागणी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी केली जाणार आहे.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.